आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सर्व प्रकारचे अवैध धंदे तसेच बेकायदा अग्निशस्त्रे बाळगून त्याद्वारे समाजात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी यांनी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याकरिता आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 विशाल गायकवाड सारे, सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम चालू आहे. त्यानुसार वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोरटकर यांनी तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना वाकड पोलीस ठाणे हद्दीत अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या, खरेदी विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या असताना दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी वाकड पोलीस ठाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक SS Chavan, police उपनिरीक्षक अनिरुद्ध सावर्डे यांना त्यांच्या अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सर्व प्रकारचे अवैध धंदे, रेकॉर्डवरील गुन्हेगार यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी रघुनंदन सूर्या अंडरपास ते वाकडगाव गावठाणकडे जाणाऱ्या रोडवर स्टेलर रिदम सोसायटीचे कॉर्नर, वाकड, पुणे येथे एक संशयित इसम नामे शहनवाज मुस्ताक शेख, वय 20 वर्षे, राहणार भीमक्रांती नगर, पत्रा शेड, अंकुर चौक, स्पाइन रोड, निगडी, पुणे, मूळरा बिहार राज्य यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात बेकायदेशीर एक पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे मिळून आले. सदरचे अग्निशस्त्र जवळ बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना ते आरोपीने जवळ बाळगून पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केले. म्हणून आरोपी विरुद्ध वाकड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1239/2024 भारताचा शस्त्र अधिनियम 1979 चे कलम 3, 27, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37, 1, 3 सह 137 प्रमाणे गुन्हा दाखल असून आरोपीस अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीवर भोसरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 430/2024 भारतीय न्याय संहिता कलम 309, 4, 3, 7 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस आयुक्त निवृत्ती कोलटकर, पोलीस निरीक्षक गुन्हे नीता गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक SS Chavan, police उपनिरीक्षक अनिरुद्ध सावर्डे, पोलीस अंमलदार वंदू गिरे, संदीप गवारी, दीपक साबळे, विजय घाडगे, विजय भुसारे, राम तळपे, तात्यासाहेब शिंदे, सौदागर लामतुरे, कौंते खराडे यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक SS Chavan करीत आहेत.